तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बनवायचे बाजरीचा हुरडा. तर मित्रांनो, बाजरीचा हुरडा आज आम्ही भाजून घेणार आहोत जाळावरती. तर मित्रांनो, बाजरीचा हुरडा कसा बनवायचा तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि हा बाजरीचा हुरडा मित्रांनो खूप भाजून टेस्टी होतो. तर तो कसा भाजायचा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आणि तो कसा काढावा लागतो तर आपण आता लगेच येथे काढून घेणार आहोत. तर आमचे मित्र येथे बाजरीचा हुरडा काढायला सुरुवात केलेली आहे. तर बघू शकता मित्रांनो, हा असा आपल्याला घ्यावा लागतो. तर जास्त कडक पण नाही घ्यायचा. तर बघू शकता मित्रांनो, आपल्याला असा बाजरीचा हुरडा काढायचा आहे, जास्त वाळलेला पण नाही घ्यायचा. तर हा हुरडा थोडा ओलाच घ्यायचा आहे, म्हणजे तो मऊ होतो भाजल्यानंतर. तर आता येथेच आम्ही सगळा हुरडा काढून घेणार आहोत. तर असा आपल्याला घ्यायचा आहे. आणि हा मित्रांनो हुरडा बाजरीचा जाळावरती भाजल्यानंतरच खूप टेस्टी होतो. मित्रांनो, आपण हुरडा ज्वारीचाही बनवू शकतो. तर ज्वारीचा सुद्धा हुरडा खूप भारी होतो आणि बाजरीचाही तसाच बनावा लागतो. तर बाजरीचा सुद्धा खूप टेस्टी लागतो. तर येथेच आता बराच हुरडा काढणार आहोत आम्ही. तर बराच मोठाला हुरडा आम्ही घेतलेला येथे काढून आता. तर मित्रांनो, आता आमचा हुरडा बघू शकता एवढा काढून झालेला आहे आणि आता आम्ही लगेच येथेच भाजणार आहोत. तर चला आपण आता जाऊ इकडे पुढे भाजायला. तर आम्ही आता हुरडा येथेच भाजून घेणार आहोत. तर खूप टेस्टी होतो मित्रांनो. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तर मित्रांनो, आता त्यासाठी आपल्याला लागणार आहे सरपण. तर आम्ही घेऊन आलो आता सरपण. तर मित्रांनो, येथेच आता नदीजवळच आम्ही बनवणार आहोत. तर येथे बनवायचं आहे आता. तर आता जाळ पेटलेला आहे. तर जाळावरती हुरडा भाजायचा आहे आणि गोणीवरती चोळून घेणार आहोत. तर आता लगेच भाजायला सुरुवात करायची आहे जाळावरतीच.
तर मित्रांनो, जाळावरती असा झटपट हुरडा आपल्याला बनवता येतो. तर जाळ पेटल्यानंतर लगेच आपल्याला असा भाजायचा आहे जाळावरती. तर थोडा दमाने भाजून घ्यायचा आहे. तर थोडा काळा कलर येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे, त्याचे थोडे लाया होईपर्यंत. तर असा भाजलेला आहे. तर आता हा चोळून घ्यायचा आहे. तर येथेच आता दोन्ही हाताने चोळून घ्यायचा आहे चांगला. तर बघू शकता रुमालामध्ये चोळल्यास खूप भारी असे दाणे पडतात. तर सगळे दाणे एकदम झटपट असे निघतात. तर बघू शकता सगळे दाणे निघालेले आहेत. तर बघू शकता खूप भारी असे सगळे दाणे निघालेले आहेत. तर मित्रांनो, हा हुरडा असा दमाने भाजला की चांगला भाजतो आणि टेस्टीसुद्धा चांगला लागतो दमाने भाजल्यावर. तर मित्रांनो, हा हुरडा आपल्याला गरम गरमच चोळायचा आहे, म्हणजे गरम चोळल्यानंतर सगळे दाणे निघतात झटपट. तर भाजल्यानंतर गरम गरम असा चोळला की झटपट असे दाणे सगळे निघतात. तर मित्रांनो, आमचा हुरडा आता भाजून होत आलेला आहे. तर बघू शकता एवढा भाजून ठेवलेला आहे आणि चोळूनही झालेला आहे एवढा. तर मित्रांनो, आता आमचा सगळा हुरडा भाजून आणि चोळूनही झालेला आहे. तर आपण आता टेस्ट करून पाहणार आहोत की कसा झालेला आहे ते. तर मित्रांनो, खूप भारी असा एक नंबर असा हुरडा भाजून तयार झालेला आहे आणि टेस्टीसुद्धा खूप भारी लागतो. तर बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे आपण हुरडा बनवू शकतो. तर मित्रांनो, आपण यामध्ये ज्वारीचा सुद्धा अशाच प्रकारे बनवतो आणि बाजरीचा अशाच प्रकारे बनवता येतो. तर खूप भारी असा भाजून टेस्ट लागतो, अगदी ज्वारीसारखाच लागतो बाजरीचा सुद्धा हुरडा. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांना पण जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. आणि तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे आमचे येणारे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील.
तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.